बदलापूर पूर्वेकडील एका नामांकित शाळेमध्ये दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी आता बदलापूरमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. संतापलेल्या पालकांनी आज शाळेबाहेर जोरदार आंदोलन केलं तर संतप्त जमाव बदलापूर रेल्वे स्टेशनवरच्या ट्रॅकवर उतरला. सकाळी दहा वाजल्यापासूनच बदलापूर रेल्वे स्टेशनवर रेल रोको केला जातोय. दुपारी साडेबाराच्या दरम्यान पोलिसांनी आंदोलकांना तिथून हटवण्याचा प्रयत्न केला, मात्र काही आंदोलकांनी पोलिसांवरच दगडफेक केली. पोलिसांकडून सातत्यानं आंदोलनकर्त्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र आंदोलक आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहेत. दरम्यान शाळेनं माफीनामा जाहीर केलेला आहे. या प्रकरणी शाळेतल्या संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आलेलं आहे आणि मुलांची जबाबदारी असलेल्या दोन सेविकांना सेवेतनं कमी करण्यात आलंय.
नाही इथं.
मुख्यमंत्री याला स्वतःचा जिल्हा मानतात, मुख्यमंत्री याला स्वतःचा जिल्हा मानतात आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर असं होत असेल तर त्यांनी मी त्यांच्यासाठी नम्र विनंती करेल, बदलापूर पोलीस प्रशासनांना सगळ्यांना निलंबित करावे, कारण की हे तेरा तारखेला झालेलं आहे, आज वीस तारीख आहे. जर आम्ही आज रस्त्यावर नसतो उतरलो तर आजही हे प्रकरण असंच बंद झालं असतं, जसं दुसऱ्या राज्यामध्ये क्रेप होतात आणि त्यांना सोडून दिलं जातं. हे प्रकरण
संपूर्ण प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
अरे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नकोय आम्हाला. हे काय, हे एक मिनिट, हे हे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हे
फाशी आज त्याला आजच्या आज भर चौकामध्ये फाशी झाली पाहिजे, आजच फाशी झाली पाहिजे.
जे फास्ट ट्रॅक मध्ये, एक मिनिट राव, एक मिनिट, एक तुम्ही जे फास्ट ट्रॅक मध्ये बोलताय, जर आम्ही आज रस्त्यावर नसतो उतरलो, जर आम्ही आज रस्त्यावर नसतो उतरलो, हे प्रकरण फास्ट ट्रॅक मध्ये गेलं असतं का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही सांगावं. हे जर आज आम्ही आज आम्ही रस्त्यावर नसतो उतरलो, तुम्ही सांगा मला, हे प्रकरण फास्ट ट्रॅक वरती गेलं असतं का? तुम्ही बाकीच्या राज्यामध्ये बघता सगळीकडे होतं, कुठलं प्रकरण आजवर फास्ट ट्रॅक वरती गेलंय? हे फक्त चार दिवसाचे बोलतील आम्हाला की आम्ही आज फास्ट ट्रॅक वरती देतो, उद्या विसरून जातील. याचं आम्हाला लेखी देणार का तुम्ही? आम्हाला लेखी देणार का इथं येऊन? इथं राज्याचे माननीय गृहमंत्री ते स्वतः येऊन जर त्यांनी लेखी दिली, ह्या याचा निकाल जर तुम्ही सात दिवसात लावणार असाल तर आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ सात दिवसामध्ये.
आम्हाला सात दिवसात नाही पाहिजे, आम्हाला आजच पाहिजे. आमच्या मुलींना आमच्या मुलींना आम्हाला रस्त्यावर काढायची भीती वाटायला लागली आहे, शाळेत पाठवायची भीती वाटायला लागली आहे, आम्हाला बाहेर फिरायची भी- भीती वाटायला लागली. आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला आजच पाहिजे. त्याच्या समोर तुम्हाला नाही जमत आमच्याकडे आणा, आम्ही करू. नाही जमत तुम्हाला, नाही जमत ना कुणाला, आम्ही आम्ही करू, आम्ही करू सगळं, आम्ही फाशी देऊ त्याला.
एक मिनिट, माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमची नम्र विनंती आहे की आम्हाला छत्रपती शिवरायांची आठवण करून द्या, आम्हाला छत्रपती शिवरायांची आठवण करून द्या. बस. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या मुलीची कंप्लेंट अशी होती.
मी संजय वेलके, राहणार माणकिवली गाव. माझ्या मुलीला आठ दिवसापासून बारा बारा तारखेच्या आत ती छेड काढली होती. परत दुसऱ्या दिवशी आला. मी बारा तारखेला एन सी नोंदवली होती, पण पण मी पण परत बारा तारखेला एन सी केली का माझ्या पोलीस छेडछाड करता. आम्ही फिल्डिंग लावली गांधी चौक ते आदर्श शाळा. माझ्या.
मी सध्या बदलापूर स्थानकावर आहे. या ठिकाणी जमलेल्या नागरिकांचा आपण आक्रोश पाहू शकतो. नेमक्या त्यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊया. साहेब, काय सांगाल?
या ठिकाणी आता शिक्षण मंत्री केसरकर येत आहेत, त्यांच्याबरोबर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आलं पाहिजे, कारण हा जिल्हा मुख्यमंत्र्यांचा आहे आणि ज्या शाळेमध्ये हा प्रकार घडला त्याची त्याची मान्यता रद्द आजच्या झाली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.